राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्यात मागील आठवड्यात धुवाधार पाऊस झाला. पश्चिमेकडील कास, बामणोली, तापोळा, नवजा, कोयना भागातील जनजीवन विस्कळीत झाले. तसेच कोयना, धोम, बलकवडी, कण्हेर, उरमोडी, तारळी आदी प्रमुख धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा वाढला. कोयना धरणात एकूण 85.37 TMC पाणीसाठा झाला असून पाणीपातळी नियंत्रित करण्यासाठी धरणातून आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सांडव्यावरील विसर्गात वाढ करून 40,000 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात आला. कोयना धरणाच्या सांडव्यावरून 40,000 आणि पायथा विद्युतगृहामधील 2,100 क्युसेक विसर्गासह कोयना नदीमध्ये एकूण विसर्ग 42,100 क्युसेक झालेला आहे. कोयना नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासात कोयनानगर येथे 107 आणि नवजाला 99 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर 1 जूनपासून आत्तापर्यंत कोयनेला 3583, नवजा येथे 4154 मिलीमीटर पर्जन्यमान आहे. तर महाबळेश्वरला आत्तापर्यंत 3913 मिलीमीटर पाऊस पडला आहे. त्यातच सकाळच्या सुमारास कोयनेत 35,401 क्युसेक वेगानं पाणी येत होतं. त्यामुळे धरण पाणीसाठा 85.37 TMC झाला होता. तर 81.11% धरण पाणी भरलेलं आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.